तर सुंदरपैकी अशा तिळाच्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या मस्तपैकी, त्यामध्ये तीळ घातलेला आहे, गूळ, शेंगदाणे, विलायची आणि मस्तपैकी अशा पोळ्या बनविलेल्या आहेत. सुंदरपैकी अशा पोळ्या झाल्यात हा तिळाच्या, शेंगदाणे, गूळ मस्तपैकी. आणि इथं आहे खीर. खीर पण छानपैकी अशी झालेली आहे. गव्हाची खीर आहे मस्तपैकी. मस्तपैकी खीर पण आहे, पोळ्या पण आहेत. आणि इकडे जे आहे ना हे आहे बेसन. बेसन म्हणजे भज्जी, भज्जी याला भज्जी म्हणतात. तर मस्तपैकी अशी भज्जी पण बनविलेली आहे. तर सुंदरपैकी अशी भज्जी बनविलेली आहे. तर यामध्ये टाकलेला आहे मेथीची भाजी. हो का, मेथीची भाजी टाकलेली आहे, कांदा पात, लसूण, कोथिंबीर, अद्रक मस्तपैकी आणि बेसन आहे, चिंच टाकलेली आहे. छानपैकी अशी भज्जी बनविलेली आहे. आणि इकडं आहेत मस्तपैकी तिळाच्या पोळ्या सुंदरपैकी. आणि खीर तर दाखवलीच तुम्हाला. तर छानपैकी आजचं जेवण मस्तपैकी बनलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.